या बसा गणेशराव. काय गुड न्यूज मिळाली तर डिरेक्टली घरीच? काय झालं? एवढी चांगली गुड न्यूज आणि तुम्ही नाराज दिसताय, नर्वस दिसताय. काय झालं वहिनी? बोला काहीतरी.
डॉक्टर, आम्हाला हे मूल नकोय.
अरे बापरे, का पण? अरे आपण एवढ्या सगळ्या टेस्ट केल्या, एवढे सर्व प्रयत्न केले आणि त्यानंतर कुठं तर ही गुड न्यूज आली आणि तुम्ही नाही म्हणताय. पण कशासाठी?
सर, तुम्ही नुकतीच झालेली मालेगावमधली घटना पाहिलीत?
अर्थात संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली ती. हे इतकं घाणेरडं कृत्य या महाराष्ट्रात नको व्हायला होतं, पण झालंय. पण त्याचा इथे काय संबंध?
आणि आम्हाला जर मुलगी झाली तर?